Scholar परिवारामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत प्रत्येक परीक्षेला येणाऱ्या अतिशय महत्त्वाच्या अशा म्हणी व त्यांचे अर्थ. पहिली म्हण आहे, नाचता येईना अंगण वाकडे. अर्थ, आपल्यातील कमीपणा झाकण्यासाठी दुसऱ्या वस्तूला नावे ठेवणे. दुसरी म्हण आहे, पळसाला पाने तीनच. अर्थ, सर्वत्र सारखीच परिस्थिती असणे. तिसरी म्हण, उथळ पाण्याला खळखळाट फार. अर्थ, अंगी गुण थोडे असताना ते अधिक असल्याचे प्रदर्शन करणे. चौथी म्हण आहे, ओठात एक अन पोटात एक. अर्थ, बाहेर बोलणे वेगळे आणि मनात वेगळे असणे. पाचवी म्हण आहे, दुष्काळात तेरावा महिना. अर्थ, संकटात नवीन संकटाची भर पडणे. सहावी म्हण आहे, देवाची करणी नारळात पाणी. अर्थ, देवाची शक्ती अद्भुत आहे. सातवी म्हण आहे, नावडतीचे मिठाळणे. अर्थ, नावडत्या माणसाने केलेली चांगली गोष्ट देखील वाईटच दिसते. आठवी म्हण आहे, काखेत कळसा आणि गावाला वळसा. अर्थ, हरवलेली वस्तू जवळपास असताना इतरत्र शोधणे. नववी म्हण आहे, लहान तोंडी मोठा घास. अर्थ, आपल्या व्यक्तिमत्वास न शोभेल असे वर्तन करणे. आणि शेवटची अतिशय महत्त्वाची अशी म्हण आहे, आलिया भोगासी असावे सादर. अर्थ, जे नशिबात असेल ते भोगायला तयार असावे. मित्रांनो, हे चॅनल बनलेलं आहे फक्त तुमच्या आणि तुमच्यासाठीच, तेव्हा ह्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जरूर लाईक करा. आणि सर्वात शेवटी महत्त्वाचं, या सर्व म्हणीमधील तुम्हाला आवडलेली म्हण कोणती ते मला कमेंट बॉक्समध्ये लिहून अवश्य पाठवा.